आज आपण चिकन 65 घरीच बनवणार आहोत. आपल्याला काहीही बाहेरून आणायचं नाही, फक्त आपल्याला चिकन बाहेरून आणायचं आहे. बाकी सगळे मसाले आपण चिकन 65चे घरीच मसाले बनवणार आहोत. आणि चिकन 65ला कलर पण खूप मस्त आलेला आहे, एकदम कुरकुरीत होतात. या पद्धतीने करसाल एकदम परफेक्ट रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात. कलर तर खूपच मस्त आलेला आहे चिकन 65ला आणि खायला पण तितकेच मस्त झाले होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 10-12 मिरे घेतले आहेत. जर तुमच्याकडे मिरपूड असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे मिरपूड नव्हते म्हणून मी इथं वाटून घेत आहे. जर तुमच्याकडे मिरपूड असेल तर ते अर्धा चमचा मिरपूड वापरायची आहे. तर आता मी इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडंसं 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. तर इथं बोनलेस चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला 2-3 वेळेस आणि त्याचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. चिकनचं एकदम दाबून असं पिळून घ्यायचं आहे आणि मगच यूज करायचं आहे आपल्याला चिकन. याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 मोठा चमचा लसूण अद्रकची पेस्ट आणि आपण जे मिरे वाटले होते ना ते सुद्धा आपल्याला अर्धा चमचा टाकायचा आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी पुन्हा थोडंसं लाल तिखट जास्त टाकलं आहे, थोडं आम्ही झणझणीत खातो चिकन 65. जर तुम्हाला कमी तिखट असं पाहिजे असेल तर तुम्ही कमी तिखटसुद्धा करू शकता. मी इथं 1.5 चमचा लाल तिखट वापरला आहे. याच्यामध्ये एक अंडं टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं कलर टाकायचं आहे. 1-2 थेंब आपल्याला कलरचे टाकायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कलर नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, पण तेवढा कलर छान येणार नाही आहे. तर असेल तर टाका तुम्ही कलर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथं कॉर्नफ्लॉवर आपल्याला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचे पीठसुद्धा टाकू शकता. जर तांदळाचे पीठ नसेल तर मैदासुद्धा यूज करू शकता. इथं 4 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवर चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता तांदूळ किंवा मैदा घेतला असेल तर ते सुद्धा आपल्याला 4 चमचे वापरायचं आहे. मी फक्त कॉर्नफ्लॉवर्स वापरत आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच पद्धतीनं तुम्हीसुद्धा करायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन 65 तुम्ही जर या पद्धतीनं बनवलेत ना तर बाहेरचे कधीच खाणार नाहीत. तुम्ही घरीच बनवसाल कधी पण आणि घरचे खरंच खूप मस्त होतात, हॉटेलपेक्षाही घरचे भारी होतात. तर एकदा खरंच करून बघा. तर आता आपल्याला 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. चिकन छान मॅग्नेट करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता 1 तासासाठी. आता हे चिकन ना आपण छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. एका पॅनमध्ये मी तेल गरम केलं आहे, हलकंसं तेल गरम करायचं आहे. आता एक चिकनचं पीस याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे चिकनचे पीस छान तळून घ्यायचे आहेत. चिकनचे पीस शिजायला ना 7 ते 8 मिनटं लागतात. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे चिकनचे पीस छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं कुरकुरीत होतात.
आता चिकन पण जास्त चांगलं शिजलं पाहिजे. जर फुल गॅसवर जर चिकनचे पीस तुम्ही शिजवलेत ना, चिकन जर तळून घेतलं ना तर आतले पीस ना आतून ना कच्चे राहतात, म्हणून एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनं छान व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि खायला तर एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता समजायचं कसं शिजलेत का नाही, जेव्हा आपण टाकतो ना, टाकल्या टाकल्या बुडबुडे खूप जास्त आता असतात. जसजसं शिजतील ना तसतसं त्याचे बुडबुडे ना कमी होतात, तेलाचे बुडबुडे. जर तुम्हाला ती पद्धत किंवा टिप्स वापरायची नसेल तर तुम्ही चाकूनेसुद्धा चेक करून बघू शकता. या पद्धतीनं चाकू घ्यायचा आणि चाकूने एका पीसला दाबून बघायचं, म्हणजे जर चाकू जर लगेच गेला ना तर समजायचं की शिजलं, किंवा हातानेसुद्धा तुम्ही करून बघू शकता. आता हे छान आपण एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तेल छान झरू द्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता खूप मस्त झालेले आहेत आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. तुम्ही एकदा या पद्धतीनं करून बघा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. सगळं मेजरमेंट असंच घ्या, म्हणजे तितकेच परफेक्ट होतील तुमचे पण चिकन 65. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.